मंगलदास बादल यांना ईडीकडून अटक. घरात सापडले कोट्यावधीचं घबाड. मंगलदास बादल यांची 16 तास चौकशी सुरू होती. या चौकशीनंतर ईडीनं बादल यांना अटक केली. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील खळबळ उडाली आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगलदास बादल यांना ईडीने अटक केली. ईडीने मंगळवारी मंगलदास बादल यांच्या शिरूर आणि पुण्यातील निवासस्थानी छापेमारी केली होती. यात मंगलदास बादल यांच्या निवासस्थानी कोट्यवधी रुपयाचे घबाड सापडले होते. या प्रकरणी ईडीने बादल यांची चौकशी केली. या चौकशीनंतर ईडीने बादल यांना अटकसुद्धा केली आहे. यामुळेच पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कोट्यवधीचं घबाड सापडलं कसं? मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगलदास बादल यांच्या निवासस्थानी मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी ईडीने अचानक धाड टाकली. मंगलदास बादल यांच्या शिक्रापूर आणि पुण्यातील हडपसर भागातील महम्मदवाडी परिसरातील असलेल्या निवासस्थानी ईडीने सकाळी 7 वाजता कारवाईला सुरुवात केली. या कारवाईत त्यांच्या घरात 5 कोटी 60 लाखाची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. शिवाय त्यांच्याकडे 5 अलिशान कार, 1 कोटीची 4 घड्याळे जप्त करण्यात आलेले आहे. ईडीने तब्बल 16 तास कारवाई केली होती. यावेळी मंगलदास बादल यांची कसून चौकशी करण्यात आली होती. तसेच शिक्रापूर येथील घरी बादल यांच्या पत्नी रेखाताई बादल, 2 भाऊ आणि त्यांच्या कुटुंबियाची सुद्धा चौकशी करण्यात आली. तर महम्मदवाडी येथील बंगल्यात राहत असलेल्या मंगलदास बादल यांची ईडी अधिकाऱ्यांनी चौकशी केली. ईडीच्या या चौकशीनंतर त्यांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. त्यांना मुंबईच्या न्यायालयात हजर सुद्धा केले जाणार आहे. मंगलदास बादल हे सध्याचे विधानसभा निवडणुकीसाठी चाचपणी करत होते. बादल यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी सुद्धा मिळवली होती. मंगलदास बादल हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रणांगणात उतरले होते. पण त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित झालेल्या इंदापूर येथील भाजप मेळाव्यात ते हजर राहिले. त्यामुळेच वंचितने त्यांची उमेदवारी रद्द केली. यानंतर बादल यांनी महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या बारामती तर शिवाजीराव आढळराव यांच्या शिरूरमध्ये प्रचार केला होता. विधानसभेसाठी इच्छुक होते बादल. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये बादल स्वतः किंवा त्यांच्या पत्नी उभे करणार असल्याची चर्चा रंगली होती. मंगलदास बादल हे शिवाजी भोसले सहकारी बँकेचे घोटाळ्याप्रकरणी प्रदीर्घ काळ येरवडा तुरुंगात होते. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. यापूर्वी त्यांना ईडीने नोटीस बजावत चौकशीसाठी बोलावले होते. ते चौकशीसाठी हजर झाले नाहीत. त्यानंतर ईडीने ही कारवाई केली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई झाल्याने पुणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.